भाजपचा झंझावात शिंदे कसा पेलणार? भाजपला दोन हजार एकोणतीस साली Maharashtra तील सत्ता एक हाती हवी आहे. त्याचसाठी भाजपनं आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. महत्त्वाचे प्रवेश देखील सुरू झालेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्याच दिवशी भाजपने हा झंझावात सुरू केला. मग प्रश्न हाच पडतो की भाजपचा हा झंझावात भाजपसोबत असणाऱ्या एकनाथ शिंदे यांना पेलवणार तरी कसा? यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी sayali Nalawade Kavitkar. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपने टॉप गिअरमध्ये चालायला सुरुवात केली आहे. त्यांचे हे गिअर बदलणे सहकारी पक्षाच्या लवकर लक्षात न येणारे आहे. भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, पण त्यांची कार्यपद्धती काँग्रेससारखी नाहीये हे एव्हाना मित्र पक्षांच्या लक्षात आले असेल. केंद्रातून राज्यातील पक्ष चालवणे म्हणजे आपल्या ताब्यात ठेवणे हे धोरण भाजपचे नाहीये. भाजपमध्ये लॉबिंग नावाचा प्रकार नसतो. राज्यातील निर्णय राज्यातच होतात, त्याला फक्त राष्ट्रीय नेतृत्वाची मान्यता घ्यावी लागते. त्यामुळेच भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हे दिल्लीला न जाता आणि नेत्यांना न भेटताच राज्यातच प्रदेशाध्यक्ष होत आहेत. हे सर्व का सांगायचे तर यातील संदेश फक्त पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी नसतो, तर सत्तेत असलेल्या मित्रपक्षांसाठीही असतो. त्याकडे मित्रांचे, विशेषतः जुना मित्र असलेल्या शिवसेनेचे फारसं लक्ष नाहीये, असंच शिवसेनेच्या एकंदर वर्तणुकीतून दिसत आहे. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून एकनाथ शिंदे यांनी राज्यात भाजप व शिवसेनेची झालेली वाटचाल बघितलेली आहे. त्या अनुभवातून एकनाथ शिंदे यांना पुढे जायचे आहे. वाट म्हटलं तर सोपी, म्हटलं तर खडतर आहे. सन दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटली. एकनाथ शिंदे यांनी हे धाडस दाखवले, पण आता फक्त धाडस दाखवून चालणार नाहीये. शिवधनुष्य आपल्यालाच पेलायचे आहे हे त्यांच्या लक्षात आले असेल. एकनाथ शिंदे म्हटलं तर लोकनेते होते, आजही आहेत, पण त्यांची मोठी कारकीर्द ही ठाणे जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहिली आहे. पण त्यावेळी मातोश्री हीच शिवसेनेची मांदियाळी असल्याने त्यांना शिवसेनेबद्दल विचार आणि काळजी करण्याचं कारणच नव्हतं. सन दोन हजार चौदा साली पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर त्यांनी चांदा ते बांदा Maharashtra पालथा घातला. यात त्यांना शिवसेना कुठवर रुजली आहे याची किंचित कल्पना आली असावी. मात्र सन दोन हजार बावीस साली ते जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि Maharashtra त्यांनी पालथा घातला, यावेळी ते फक्त मुख्यमंत्री नव्हते तर ते शिवसेना या पक्षाचे प्रमुखही होते. या अडीच वर्षात त्यांना शिवसेनेच्या विस्ताराची कल्पना आली असावी. पण नुसती कल्पना येऊन चालत नाही ना, स्थानिक माणसंही माहिती असावी लागतात याची जाणीव त्यांना झाली असावी. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्ष चालवणे किती अवघड काम आहे हे त्यांच्या लक्षात आले असणार. पक्ष चालवायचा म्हणजे अनेक प्रकारच्या खटापटी करायच्या कराव्या लागतात. शिवसेना हा बाळासाहेब ठाकरे या नावाभोवती केंद्रित झालेला पक्ष, पण तो करिश्मा उद्धव ठाकरेही दाखवू शकले नाहीत. म्हणूनच अर्ध्यापेक्षा जास्त शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत बाजूला झाली. आपल्यासोबत आलेल्यांना टिकवणे आणि नव्या दमाचे शिवसैनिक जोडणे ही दुहेरी कामगिरी शिंदे यांना करून दाखवायची आहे. कारण पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये नेत्यांपेक्षा जास्त कार्यकर्त्यांची गरज असते. आज शिंदे यांच्यासोबत राज्यातील अनेक नेते, पदाधिकारी, शिवसैनिक आहेत, पण यातील लोकांच्यावर प्रभाव टाकू शकणारे किती आहेत? अनेक जिल्ह्यात त्यांना मोठं नाव असलेला नेता आजही दाखवायला नाहीये. म्हणूनच तर पूर्वी कधी काही शिवसेनेत असलेले, नंतर मनसे, काँग्रेस असे अनेक पक्ष फिरलेले पराभूत रवींद्र धंगेकर यांना शिवसेनेत घेण्याची वेळ आली. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील जुन्या नेते जुन्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, माजी लोकप्रतिनिधींना, शिवसैनिकांना आपल्या पक्षात घेत आहेत. ते चमत्कार दाखवू शकणार नाहीयेत, पण संघटना उभी करण्यासाठी नक्कीच मदत करू शकतील. एकनाथ शिंदे हे शिवसैनिकांना साथ देतील, सर्व प्रकारचे सहाय्य करतील, जे हवे ते देतील, पण बाळासाहेबांसारखा जोश त्यांच्यात भरणे हे काम सुद्धा त्यांनाच करावं लागणार आहे. शिवसेनेची यंत्रणा बाळासाहेबांनी कशी उभी केली होती याचीही माहिती त्यांना आहे, पण तशी यंत्रणा उभी करण्याची जबाबदारी बाळासाहेबांनी इतरांवर म्हणजे इतरांवर म्हणजेच नेते, उपनेते, संपर्क प्रमुख यासारख्या नेत्यांकडे सोपवली होती. ती जबाबदारी सांभाळू शकणारे नेते मुंबईत आणि प्रत्येक जिल्ह्यात उभे करावे लागणार आहेत. त्यांच्याकडून पुढे गाव पातळीवर किंवा बूथ पातळीवर संघटना उभी करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. यात जुने शिवसैनिक नेते त्यांना खूप उपयुक्त ठरतील. भाजपमध्ये जशी बूथ यंत्रणा आहे तशी शिवसेनेत गटनिहाय यंत्रणा होती. बूथ प्रमुख म्हणजे गटप्रमुख होता. तशी यंत्रणा उभी करण्याचे आव्हान शिंदे यांच्यासमोर आहे. अशी यंत्रणा उभी करू शकले तरच ते भाजपचा झंझावात पेलू शकतील, नाहीतर.